नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि अनेकांच्या श्रद्धेच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, नवनाथ भक्तिसार.
नमस्कार.
आपल्याकडे यूट्यूबवरील एका प्रतिलेखाचे काही अंश आहेत, साधारण पहिले वीस अध्याय त्यात येतात.
हो.
तर आजच्या या चर्चेतून आपण नवनाथांची उत्पत्ती, त्यांची सुरुवातीची कार्य आणि खास करून मच्छिंद्रनाथांचा जो काही प्रवास आहे त्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. आणि नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ म्हणजे ब, काय म्हणतात त्याला, फक्त कथा नाहीत, तो एक आधारस्तंभ आहे नाथ संप्रदायाचा. अनेकांसाठी तर कल्पतरूसारखा इच्छा पूर्ण करणारा.
हम्म.
या पहिल्या अध्यायांमधून आपल्याला कळतं की या पंथाची सुरुवात कशी झाली, नाथांचं मूळ स्वरूप काय होतं.
तर सुरुवात होते द्वापर युगाच्या शेवटी. कलियुग येणार, मग लोकांना मार्ग कोण दाखवणार, म्हणून श्रीकृष्णांनी देव आणि ऋषींची सभा बोलावली.
बरोबर. आणि तिथेच ठरलं की नवनारायणांनी पृथ्वीवर अवतार घ्यायचा.
हे नवनारायण म्हणजे?
म्हणजे विष्णूचेच अंश. जसं कवी नारायण हे मच्छिंद्रनाथ म्हणून जन्माला आले, हरिनारायण गोरक्षनाथ म्हणून, असे वेगवेगळे नारायण म्हणजे वेगवेगळे नाथ.
अच्छा.
यांचा मुख्य उद्देश होता धर्मकार्य पुढे नेणं आणि नाथ संप्रदायाची स्थापना करणं. त्यांची उत्पत्तीच मुळी दैवी आहे, शिव, दत्त, नारायण यांची जोडलेली.
आणि मग ती मच्छिंद्रनाथांच्या जन्माची प्रसिद्ध कथा येते पहिल्या अध्यायातच. शंकर पार्वतींना एकांतात काहीतरी गुप्तमंत्र सांगत होते.
हो, आणि तो मंत्र एका मासुळी या पोटातल्या जीवाने ऐकला.
हम्म.
पार्वतीच्या लक्षात आलं, तिने शाप दिला. पण शंकराने सांगितलं की हा सामान्य जीव नाही. मग पुढे त्याच माशाच्या पोटातून मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला, मत्स्येंद्र म्हणजे मत्स्यातून आलेला.
खरंच अद्भुत आहे हे.
ही कथाच त्यांच्या दैवी नियोजनाची खूण आहे.
मग जन्मानंतर दुसऱ्या अध्यायात ते बद्रिकाश्रमात जातात आणि तिथे तपश्चर्या करतात, तब्बल बारा वर्ष.
हो, अतिशय कठोर तपश्चर्या, इतकी की शरीर अगदी अस्थिपंजर झालं होतं म्हणतात. तिथेच मग त्यांची भेट दत्तात्रयांशी होते.
अच्छा.
दत्तप्रभूंनी विचारल्यावर मच्छिंद्रनाथांनी सगळी कहाणी सांगितली, जन्माची आणि दीक्षेची गरज बोलून दाखवली. दत्तगुरूंनी आधी परीक्षा घेतली आणि मग त्यांना दीक्षा दिली.
ही फक्त दीक्षा होती की अजून काही?
नाही, नुसती दीक्षा नव्हती. हे म्हणजे ब्रह्मज्ञान होतं, मंत्रविद्या होती, अनेक सिद्धी, जसं परकाया प्रवेशाचं सामर्थ्य, हे सगळं मिळालं त्यांना.
म्हणजे नाथ संप्रदायात सिद्धींना खूप महत्व आहे.
निश्चितच, योग आणि सिद्धी हे अविभाज्य भाग आहेत. याच सामर्थ्यामुळे त्यांना समाजात प्रभाव निर्माण करता आला. ते पुढे सप्तशृंगीवर जातात, देवीला प्रसन्न करतात, कवित्व शक्ती मिळवतात. ब्रह्मगिरीवर तर सूर्यालाच थांबवतात.
हो, ती पण कथा आहे. कल्पवृक्ष निर्माण करतात म्हणतात.
अगदी. या सगळ्या घटनांमधून ते आपली आध्यात्मिक सत्ता प्रस्थापित करत होते. आणि याच काळात ते बंगालमध्ये मैनाक आणि सुरुची श्रेष्ठा किंवा स्वरूप आणि सुशीला नावाचं ब्राह्मण जोडपं त्यांना पुत्रप्राप्तीसाठी विभूती देतात.
जी पुढे गोरक्षनाथांच्या जन्माचं कारण ठरते.
बरोबर. ते बारा वर्षांनी परत येण्याचं वचन देतात तेव्हा. म्हणजे सगळी तयारी भविष्यातल्या कार्यासाठी सुरू होती.
पण हा प्रवास सोपा नव्हता वाटतं. पुढे त्यांची भेट मारुतीशी होते, रामेश्वराजवळ.
हो, तिसऱ्या अध्यायात समुद्रात मोठं वादळ आलेलं असतं. मारुती आपल्या शक्तीने लोकांना वाचवायचा प्रयत्न करत असतात, पण मच्छिंद्रनाथ येतात आणि आपल्या मंत्रशक्तीने ते वादळ शांत करतात.
म्हणजे इथे बळापेक्षा मंत्रशक्ती श्रेष्ठ ठरली.
अगदी. तिथे एक प्रकारे स्पर्धाच होते. पर्वतोच्छेदनाच्या परीक्षेत मारुती कमी पडतात आणि नाथांचं श्रेष्ठत्व मान्य करतात. पण मग मारुती त्यांना एका वचनाची आठवण करून देतात.
ते श्रीरामांनी दिलेलं वचन स्त्री राज्याबद्दलचं.
हो, रावणाच्या वंशातील स्त्रियांचं राज्य होतं ते. त्याच्या रक्षणाचं आणि वंश चालवण्याचं वचन श्रीरामानी मारुतीला दिलं होतं.
अच्छा.
आणि त्या वचनानुसार तिथली समस्या सोडवण्यासाठी एका नाथाला गृहस्थाश्रम स्वीकारणं आवश्यक होतं.
पण मच्छिंद्रनाथ तर ब्रह्मचारी होते.
होते, त्यामुळे ते सुरुवातीला कचरतात, पण श्रीरामाच्या वचनापुढे त्यांना मान्य करावं लागतं. हे वचन पाळण्यासाठीच त्यांना पुढे स्त्री राज्यात जावं लागतं आणि तो त्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आणि म्हणा ना कठीण टप्पा ठरतो.
यानंतरच्या अध्यायांमध्ये तर त्यांच्या अनेक दैवी शक्तींची भेटीगाठी आणि संघर्ष पण आहेत. हिंगळाज देवी.
हो, अध्याय चार आणि पाचमध्ये देवीच्या दारात भैरवांशी संघर्ष होतो. देवी परीक्षा घेते, नाथही स्वतःचं सामर्थ्य दाखवतात. मग देवी प्रसन्न होऊन वर देते. पुढे वेटाळ, भूत यांनाही ते वश करतात.
मग महाकाली सहाव्या अध्यायात.
तिथेही संघर्षच. निद्रिस्थ देवीला जागं केल्याने ती रागावते, युद्ध होतं, नाथ भस्मशक्ती वापरतात. शेवटी शंकराच्या मध्यस्थीने देवी शांत होते आणि मंत्रविद्येचा वर देते.
आणि वीरभद्रासोबत पण वाद होतो म्हणतात सातव्या अध्यायात.
होतो. सनातन धर्मापुढे नाथ संप्रदाय नवीन यावरून वाद होतो, युद्ध होतं. तिथे तर त्रिदेव प्रकट होऊन थांबवतात. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की मच्छिंद्रनाथ आणि पर्यायाने नाथ संप्रदाय आपलं स्थान निर्माण करत होता.
काय?
प्रस्थापित शैव शाक्त परंपरांमध्ये स्वतःचं महत्त्व सिद्ध करत होता. त्यांना दैवी मान्यता मिळत होती.
अगदी. मग आठव्या अध्यायात अयोध्येतल्या पाशुपत राजाची गोष्ट येते. तिथेही नाथ आपल्या मंत्रशक्तीने राजाला नमस्कारात अडकवतात.
हो, आणि मग राजाच्या रामदर्शनाच्या इच्छेसाठी ते आकर्षण मंत्राने सूर्यालाच खेचून आणतात. जगात हाहाकार माजतो. मग विष्णूंना हस्तक्षेप करावा लागतो.
म्हणजे नाथांचं सामर्थ्य अफाट होतं, पण त्याचा समतोल राखणंही गरजेचं होतं.
बरोबर. या सगळ्या घटनांमधून मच्छिंद्रनाथांचा अधिकार सर्वदूर पसरतो आणि मग ते परत बेंगॉलकडे वळतात बारा वर्षांनी ते वचन पूर्ण करायला.
म्हणजे गोरक्षनाथांच्या जन्माची वेळ येते नवव्या अध्यायात. मच्छिंद्रनाथ त्या ब्राह्मण जोडप्याकडे जातात, विचारतात, कुठे आहे बाळ?
तेव्हा ती ब्राह्मण पत्नी सरस्वती घाबरून सांगते की तिने अविश्वासाने ती विभूती, काय म्हणतात त्याला, उकिरड्यावर म्हणजे गोबराच्या ढिगाऱ्यावर टाकून दिली होती.
अरे.
मच्छिंद्रनाथ तिथे जातात, अलख निरंजन अशी हाक देतात आणि त्या गोबराच्या ढिगाऱ्यातून बारा वर्षांचा तेजस्वी बालक बाहेर येतं.
तोच गोरक्षनाथ.
हो, गोबरमधून जन्मला आणि नाथांनी रक्षण केलं म्हणून गोरक्षनाथ. गुरुशिष्याची ती भेट विलक्षण आहे.
इथून गुरुशिष्य परंपरेचा एक महत्त्वाचा अध्याय सुरू होतो.
नक्कीच. आणि गोरक्षनाथांचा हा जन्मच त्यांच्या असामान्यत्वाची आणि गुरुनिष्ठेची खूण आहे. पुढे एका प्रसंगात तर ते गुरु आज्ञेसाठी स्वतःचे डोळे काढून द्यायला तयार होतात.
बापरे, इतकी गुरुभक्ती!
अर्थात मच्छिंद्रनाथ संजीवनी मंत्राने त्यांची दृष्टी परत आणतात. पण यातून गोरक्षनाथांची निष्ठा दिसून येते.
अविश्वसनीय आहे हे सगळं. याच काळात म्हणजे अध्याय दहा ते बारा मध्ये कानिफनाथांचा पण जन्म होतो.
हो, त्यांच्या जन्माबद्दल कथामध्ये थोडा फरक दिसतो. एका कथेनुसार गोरक्षनाथ खेळता खेळता चिखलाची मूर्ती करतात आणि त्यावर सहज संजीवनी मंत्र म्हणतात, तर ती सजीव होते, तो कानिफनाथ.
अच्छा.
दुसरी कथा सांगते की बद्रिकाश्रमात ब्रह्मदेवाचं वीर्य कमळावर पडतं, त्यावर जालिंधरनाथ मंत्रप्रयोग करतात आणि मग ब्रह्मदेवाच्या कर्णातून म्हणजे कानातून जन्म होतो म्हणून कानिफनाथ.
आणि जालिंदरनाथांचा जन्म?
त्यांचा जन्म बृहद्रथ राजाच्या यज्ञातून किंवा ब्रह्मदेवाच्या होमातून झाल्याचं वर्णन आहे. त्यांना महिजीत राजा आणि सुलोचना राणी वाढवतात.
म्हणजे हे सगळे नाथ एकमेकांशी जोडलेले आहेत.
हो, जालिंद्रनाथ आणि कानिफनाथ हे सुद्धा नाथ संप्रदायाचे महत्त्वाचे स्तंभ ठरतात. तेही दत्तात्रय किंवा इतरांकडून विद्या मिळवतात, शक्ती प्राप्त करतात.
आता कथेचा ओघ गोपीचंद राजाकडे वळतो, बरोबर?
हो.
अध्याय तेरा चौदा.
हो, लोकांच्या उद्धारासाठी जालिंदरनाथ आणि कानिफनाथ मिळून कोट्यावधी कवित्व रचतात. जालिंदरनाथ मग जातात गौड बंगालला.
तिथे त्यांची भेट मैनावती राणीशी होते, गोपीचंदाची आई.
ती हवेत तरंगत असते, पण तिला मोक्षाची आस असते. जालिंदरनाथ तिला तारक मंत्र देतात, पण तिला चिंता असते ती मुलगा गोपीचंद याची, कारण त्याला अल्पायुष्याचा शाप असतो.
म्हणून मग ती गोपीचंदाला जालिंदरनाथांकडून दीक्षा घ्यायला लावते, पण तो काही लगेच तयार होत नाही.
नाही, तो सांसारिक सुखात रमलेला असतो, पण आईचा हट्ट आणि बदललेलं रूप पाहून तो शेवटी तयार होतो. पण इथेच एक कट शिजतो.
कट कोणी रचलेला?
गोपीचंदाच्या पत्नी आणि प्रधान मिळून. ते जालिंदरनाथांना जेवायला बोलवण्याच्या निमित्ताने दगा देतात आणि त्यांना घोड्याच्या लिधीने भरलेल्या एका खोल विहिरीत डांबून ठेवतात.
अरे देवा, म्हणजे गुरु संकटात सापडतात.
हो, आता अध्याय पंधरा ते अठरामध्ये हा संघर्ष आणि सुटकेचा भाग येतो.
गोरक्षनाथ आणि कानिफनाथ दोघेही आपापल्या गुरूंच्या शोधात निघतात. कानिफनाथांना कसं कळतं?
त्यांना योगदृष्टीने कळतं की जालिंदरनाथ गौड बंगालमध्ये विहिरीत बंदिवान आहेत.
ते तिथे येतात आणि गोपीचंदाला सामोरे जातात. आधी गुरुसेवेची परीक्षा म्हणून भोजन मागतात.
पण गोपीचंद ऐकत नाही.
उलट उद्धटपणे वागतो. मग कानिफनाथ आपली शक्ती दाखवतात. राज्यात विहिरी आटवतात, संकटं आणतात. शेवटी युद्धात गोपीचंदाच्या सैन्याचा पराभव करतात. तेव्हा गोपीचंद शरण येतो.
मग जालिंदरनाथांना बाहेर कसं काढतायत?
त्यासाठी कानिफनाथ पाच धातूंचे पुतळे मागवतात. सोनं, चांदी, तांब, पितळ, लोखंड. हे जणू मानवी देहातील तत्वांचं प्रतीक असावं. गोपीचंद इथेही फसवण्याचा प्रयत्न करतो, धातूंमध्ये भेसळ करतो.
पण ते पकडलं जातं.
हो, कानिफनाथांच्या लक्षात येतं. शेवटी योग्य पुतळे आणल्यावर त्यांच्या सहाय्याने जालिंदरनाथांना बाहेर काढलं जातं.
जालिंदरनाथ बाहेर आल्यावर काय करतात? गोपीचंदाला शिक्षा देतात?
ते आधी त्याची परीक्षा घेतात, पण कानिफनाथांच्या विनंतीवरून त्याला माफ करतात, पण एका अटीवर.
अट काय असते?
अट असते राज्यत्याग करून योगी बनण्याची. जालिंदरनाथ त्याला दीक्षा देतात. त्याचा योगी म्हणून प्रवास सुरू होतो आणि पहिलीच परीक्षा खूप कठीण असते.
कोणती?
स्वतःच्या बहिणीकडे, चंपावतीकडे भिक्षा मागायला जायचं.
आणि तिथे काय होतं? ती ओळखत नाही का?
सुरुवातीला नाही ओळखत, पण नंतर जेव्हा ओळखते तेव्हा आपला भाऊ योगी बनल्याच्या सामाजिक लज्जेने ती आत्महत्या करते.
अरे बापरे, मग?
इथे पुन्हा नाथांचं सामर्थ्य दिसतं. जालिंदरनाथ आणि कानिफनाथ संजीवनी मंत्राने तिला पुन्हा जिवंत करतात. मग गोपीचंदाला त्याच्या साधनेसाठी बारा वर्षांच्या तपश्चर्येला बद्रिकाश्रमाला पाठवून देतात.
आणि जालिंधरनाथ स्वतः राज्य सांभाळतात तात्पुरतं?
हो, हा झाला एक भाग. आता दुसरीकडे त्याचवेळी गोरक्षनाथ आपल्या गुरुच्या म्हणजे मच्छिंद्रनाथांच्या शोधात निघालेले असतात.
ते पोहोचतात स्त्रीराज्यात, अध्याय एकोणीस वीस.
हो, हे तेच स्त्रीराज्य ज्यासाठी मच्छिंद्रनाथांनी मारुतीला वचन दिलं होतं. पण तिथे पोहोचल्यावर गोरक्षनाथांना जे दिसतं ते धक्कादायक असतं.
काय दिसतं?
त्यांना कळतं की त्यांचे गुरु मच्छिंद्रनाथ तिथल्या राणी मैनाकिनी किंवा काही ठिकाणी पद्मिनी नाव येतं आणि तिथल्या सांसारिक मोहात पूर्णपणे अडकले आहेत, योगमार्ग विसरले आहेत. त्यांना मीननाथ नावाचा मुलगा पण झाला आहे.
म्हणजे गुरुच मायेत अडकले आहेत.
अगदी. गोरक्षनाथ मग आपल्या गुरुला या मायेतून, या मोहातून बाहेर काढण्याचा निश्चय करतात. हे नाथ संप्रदायाच्या कथानकातले एक फार महत्वाचं वळण आहे.
शिष्य गुरुला वाचवतोय?
हो, पण ते थेट नाही जाऊ शकत, कारण मच्छिंद्रनाथ त्यांना ओळखणार नाहीत किंवा राणी अडथळा आणेल. म्हणून गोरक्षनाथ नर्तकी किंवा गायकाचं रूप घेतात आणि राजवाड्यात प्रवेश करतात.
आणि मग ते मृदंग वाजवून तो संदेश देतात.
बरोबर. मृदंगाच्या तालातून ते गुप्त संदेश देतात, चल मच्छिंद्र गोरख आया किंवा जाग मच्छिंद्र गोरख आला.
हा संदेश फक्त कानांवर पडत नसेल, तो थेट आतपर्यंत पोहोचत असेल.
नक्कीच, तो त्यांच्या अंतर्मनाला जाग करणारा असतो. पण त्याआधी त्यांना शहराच्या वेशीवर मारुती अडवतात, कारण त्यांनी राज्याच्या रक्षणाचं वचन दिलं होतं श्रीरामांना.
मग इथे काय होतं?
गोरक्षनाथांना मोहनास्त्राचा वापर करावा लागतो.
तेव्हा स्वतः श्रीराम प्रकट होतात आणि मारुतीला सांगतात की हा देवांच्या कार्यासाठी आलाय, त्याला जाऊ दे.
परत एकदा दैवी हस्तक्षेप.
हो, श्रीरामांच्या परवानगीनंतर गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांपर्यंत पोचतात. सुरुवातीला मच्छिंद्रनाथ त्यांना ओळखत पण नाहीत, इतके ते भोगात रमलेले असतात.
मग गोरक्षनाथ काय करतात?
ते आपली खरी ओळख देतात. त्यांना त्यांच्या योगधर्माची आठवण करून देतात, नाथपंथाच्या ध्येयांची जाणीव करून देतात. तो गुरुशिष्यामधला संवाद खूप महत्वाचा आहे.
आणि त्याचा परिणाम होतो?
होतो. गोरक्षनाथांच्या शब्दांनी, त्यांच्या तळमळीने मच्छिंद्रनाथांना जाग येते. त्यांना आपली चूक कळते. ते मायेचा, राज्याचा त्याग करतात, राज्य मीननाथाकडे किंवा राणीकडे सोपवतात आणि गोरक्षनाथांसोबत पुन्हा नाथपंथाच्या कार्यासाठी बाहेर पडतात.
तर अ, आजच्या या चर्चेतून आपण साधारण पहिल्या वीस अध्यायांचा आढावा घेतला. नवनारायणांचे अवतार, मच्छिंद्रनाथांचा प्रवास, ज्यात सामर्थ्य आहे, सिद्धी आहेत, पण मोहसुद्धा आहे. गोरक्षनाथांचा जन्म, त्यांची अविचल गुरुभक्ती, जालिंदर कानिफनाथांची कार्य आणि गोपीचंदाच्या वैराग्याची सुरुवात.
अगदी. दैवी योजना, गुरु शिष्य नात्याची गुंतागुंत, कधी शिष्य गुरुला सावरतो, सिद्धी आणि साधना यांचा मेळ, मोह आणि त्याग, हे सगळे धागे या कथांमध्ये विणलेले दिसतात.
यातून नाथ संप्रदायाचा पाया कसा रचला गेला, किती आव्हानं होती, मानवी आणि दैवी पातळीवर कसा संघर्ष होता, याचं एक चित्र आपल्यासमोर उभं राहतं.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. या प्राचीन कथांमधले हे जे संघर्ष आहेत, दैवी हस्तक्षेप असेल, कठोर तपश्चर्या असेल, दिलेली वचनं पाळणं असेल किंवा अगदी सांसारिक मोहविरुद्ध आध्यात्मिक साधना, हा संघर्ष आजही कुठेतरी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतोच, नाही का?
हम्म, बरोबर आहे.
किंवा योग्य वेळी दिलेला इशारा हा सुद्धा गुरुला किंवा त्या नात्याला नवी दिशा देऊ शकतो का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच. खरंच विचार करायला लावणारे प्रश्न आहेत. या अभ्यासपूर्ण चर्चेसाठी आणि माहितीसाठी आम्ही संबंधित यूट्यूब चॅनल आणि त्यांच्या प्रतिलेखाचे खूप आभारी आहोत. भेटूया पुन्हा पुढच्या वेळी आणखी एका अशाच रंजक विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी.
नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.